जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक व सह्याद्री महिला प्रतिष्ठान जुन्नर महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने जुन्नर येथे रविवार दिनांक 9 मार्च रोजी जुन्नर बाजार समिती आवारात महिला बचत गटांच्या विविध स्टॉलचे प्रदर्शन, तेजस्विनी महिला पुरस्काराचे वितरण व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा व PDCC बँकेच्या संचालिका पूजा बुट्टे पाटील यांनी दिली. महिला दिनानिमित्त होणाऱ्या या कार्यक्रमामध्ये बचत गटातील महिलांचे विविध वस्तूंचे व खाद्यपदार्थांचे स्टॉल, त्यांची विक्री व प्रदर्शन सकाळी 10 वाजल्यापासून PDCC बँकेच्या जवळील हॉलमध्ये जुन्नर येथे होणार आहे. तसेच सायंकाळी 5 वाजता समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय व लक्षवेधी कामगिरी करणाऱ्या आदर्श महिला, युवती व विद्यार्थिनींना तेजस्विनी पुरस्कार देण्यात येणार आहे. सायंकाळी 6:30 वाजता ज्येष्ठ लावणी व डीजे नृत्यांगना गौतमी पाटील यांच्या लावण्या व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तेजस्विनी पुरस्कार्थी महिलांमध्ये वनविभागातील वनरक्षक भाग्यश्री टोनपे, महिला उद्योजिका सुंदरबाई कुराडे, निवेदिका सुनीता वामन, संगीता गायकवाड, इंदुबाई बेनके, लीलाबाई रघतवान, अंजली कचरे, अंजली वामन, अक्षता ढोबळे, अलका माळी, काव्या दातखिळे अशा व इतर एकूण 20 महिलांना पुरस्कार देण्यात येणार आहे. याबाबत पूजा बुट्टे पाटील नेमक्या काय म्हणाल्या याविषयीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रवींद्र कोल्हे यांनी. पाहूयात.
महिला नमस्कार, मी पूजा बुट्टे पाटील, संचालक, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. आपण येणाऱ्या 9 मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी तसंच महिलांना फायनान्शियली लिटरेट आणि स्टेबल करण्यासाठी काही कार्यक्रम घेत आहोत. त्या कार्यक्रमाचं माध्यम असं आहे की सकाळी 10 वाजल्यापासून आपण बचत गटांचे स्टॉल पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मार्केट यार्डची जी शाखा आहे त्याच्या शेजारी जे शेड आहे त्या शेडमध्ये महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे प्रदर्शन भरवत आहोत. आणि त्याचबरोबर सायंकाळी 5 वाजता आपल्या तालुक्यातील कर्तृत्ववान महिलांना तेजस्विनी पुरस्काराने सन्मानित करणार आहोत. मग त्या महिला विविध क्षेत्रातल्या असतील, त्यांनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली असेल, अशा महिलांना आपण सन्मानित करणार आहोत. हा कार्यक्रम आपण पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून घेत आहोत. आणि त्यानंतर सायंकाळी 5 वाजता हा कार्यक्रम झाल्यावरती सायंकाळी साधारण 6 वाजता आपला हा लावण्यांचा कार्यक्रम होणार आहे. लावण्य संध्या आपण महिलांसाठी एका बंदिस्त जागेमध्ये की जेणेकरून फक्त महिलांनाच प्रवेश असेल आणि तो प्रवेश हा पासद्वारेच असेल आणि तो पास सगळ्यांना पूर्णपणे मोफत आहे. त्या पाससाठी आपण आमच्याशी संपर्क साधावा आणि आपल्या गावातही आपल्या सह्याद्री महिला प्रतिष्ठानच्या काही सदस्य आहेत त्यांच्याकडेही हे पासेस उपलब्ध असतील. हा कार्यक्रम फक्त महिलांसाठी मर्यादित आहे आणि फक्त पासधारक महिलांनाच ह्या कार्यक्रमाची एंट्री असणार आहे.
तर सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी यावे, कार्यक्रमाचा आपण येऊन शोभा वाढवावी आणि महिलांसाठी घेतलेल्या कार्यक्रमाला महिलांना प्रोत्साहन द्यावं एवढी नम्र विनंती करते आणि तुम्हाला ह्या कार्यक्रमाला निमंत्रित करते.
या सर्व कार्यक्रमाचं ठिकाण कुठे असणार आहे?
ह्या सर्व